नमस्कार, सुप्रभात. आपण हरिपाठामधला आठवा अभंग बघतोय, त्याचा राग आहे तिलंग. आता या रागाची आपण माहिती घेणार आहोत. याचा थाट खमाज, जाती ओढव ओढव, याचा अर्थ आरोहामध्ये 5 स्वर, अवरोहामध्ये 5 स्वर. या रागामध्ये रिषभ आणि धैवत वर्ज्य स्वर आहेत, परंतु रागाचं सौंदर्य वाढवण्यासाठी कधी कधी अगदी अल्प प्रमाणामध्ये अवरोहामध्ये रिषभचा वापर केला जातो. याचा वादी ग, संवादी नी असं हे तिलंगाचं रागस्वरूप आहे. राग तिलंग आपण याचे आरोह आणि अवरोह पाहणार आहोत. आरोह सा ग म प नि सा, अवरोह सा नि प म ग सा. सा ग म प नि सा, सा नि प म ग सा. हरिपाठामधला आठवा अभंग आपण पाहणार आहोत, संतांचे संगती. त्याचा राग आहे तिलंग. पहिली ओळ नेहमी 2 वेळा म्हणायची. संतांचे संगती मनोमार्ग गती, संतांचे संगती मनोमार्ग गती. ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. आकळावा श्रीपती येणे पंथे. सा सा ग म प प प म म नि प म ध प म. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. याची चाल संतांचे संगतीप्रमाणेच आहे. ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. आत्मा जो शिवाचा राम जप. याची चाल आकळावा श्रीपतीप्रमाणे. सा सा ग म प प प म म नि प म प ध प म. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. याप्रमाणे पालुपद 2 वेळा म्हणून तोड म्हणून मग आपण पुढचं कडवं म्हणायचं आहे. एक तत्वी नाम साधिती साधन ग म प नि सा सा प नि सा रे सा नि सा नि प द्वैताचे बंधन न बाधीजे सा ग ग म ग रे सा प नि सा रे सा नि सा नि प. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. नामामृत गोडी वैष्णवाला धरी ग म प नि सा सा प नि सा रे सा नि सा नि प. योगी साधरी जीवन कळा सा ग ग म ग रे सा प नि सा रे सा नि सा नि प. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला ग म प नि सा सा प नि सा रे सा नि सा नि प. उद्धवाला धरा कृष्ण दाता सा ग ग म ग रे सा प नि सा रे सा नि सा नि प. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग.
रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. ग म प नि सा सा प नि सा रे सा नि सा नि प. सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. सा ग ग म ग रे सा प नि सा रे सा नि सा नि प. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग. पुण्याची गणना कोण करी. सा सा ग म प प प म म नि प प म ध प म. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ग म प नि सा रे नि सा नि प ग म प नि प म ग म ग ग म प नि प म ग म ग. याप्रमाणे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हे 2 वेळा म्हणायचं आणि तोड घेऊन पुढच्या अभंगाची सुरुवात करायची.